असं होणार नाही कारण आम्हाला सुद्धा लोकशाहीत अधिकार आहे शांततेत आंदोलन करण्याचा आम्ही तिथं तिथे करतोय कायदा नाही कारण न्याय मंदिर तर योग्यच न्याय देणार आहे परंतु ते म्हणतील तसं होणार नाही त्यांचं स्वप्न आता पूर्ण नाही होणार कारण मराठी शांततेत आंदोलन करायला झाले आमरण नुकसान नाही करायचं तर मग काय करायचं ज्यांनी कधी कायदा सुवेच्छा बिघडला मराठी जाहीर आवाहन केलं आणि मी सुद्धा केलं तिथं सगळ्यांनी जायचं तर शांततेत जायचंय शांततेत असायचं तुम्ही शांततेत आंदोलन नाही लोकशाही करून येणार मग लोकशाही नाही म्हणून का काही नाही कोण आहे हेच मला माहित नाही अधिकृत माहितीच माहित नाही त्याबद्दल नाही सांगताना परंतु एक जाहीरपणा सांगतो मराठी मुंबईत जाणार शंभर टक्के वीस जानेवारीला आंतरवाडी सोडणार मुंबई मराठीत जाणार मुंबईत मराठी जाणार आरक्षण सुद्धा घेऊन येणार आणि आंदोलनसुद्धा करणार आम्हाला रोखू शकत कोणीच रोखू शकत नाही कारण लोकशाहीनं आम्हालासुद्धा अधिकार दिलेला आहे आम्हालासुद्धा स्वातंत्र्य दिलेलं आहे तुम्ही शांततेत आंदोलन ले ले। शांत करू शकता आणि कितीही संख्येनं आली तरी शांततेत तुम्ही संख्या दाखवून ती मागणी करू शकता हे सर आम्हाला कायद्यानंच अधिकार दिले आहेत त्यामुळे कोणी किती उघड्या हलल्या तरी त्याच्या एवढ्या चिखलातच जाणार प्रकाश तायडे म्हटले की आम्ही डुकर त्यानंतर गाडवं घेऊन आम्ही देखील मुंबईकडे वीस तारखेला जाणार आहोत अशा पद्धतीने त्यांनी इशारा दिलेला आहे कसं पाहता आणि तेच मैदान मागितले ओबीसी मेळाव्यासाठी त्यांना डुकर बैल कोण नका घेऊन या म्हणलं येऊन म्हणून त्यांना कोण नको आणू म्हणलं त्याला घेऊन या म्हणा काय अडचण आम्हाला काय अडचण आम्हाला काय अडचण आम्ही आमच्या लढ्यावर ठाम येत ओबीसीतून आरक्षण आम्ही घेणार मुंबईला आम्ही विस्तार केला जाणार आणि मुंबईच्या दोन मैदानावर पाच दहा मध्य मैदान आहेत तेवढ्या आम्हालाच लागणार त्याच्यावर आम्ही बसणार आणि शांततेत बसणार आम्हाला कोणीच रोखू शकत नाही कारण कायद्याची चौकट म्हणून आम्ही काम करत नाहीत कायदासुद्धा आमच्या बाजूने आहे आणि आमच्या बाजूने शांततेत आंदोलन करणार नसेल तर मग ही लोकशाही नाही आहे प्रकाश नेतृत्व आहे ते सर्वांनी मान्य करावं असं प्रकाश आंबेडकर म्हणा त्याचबरोबर जे आरक्षण आहे आरक्षणासाठी मला नाही नाही आंबेडकर साहेबांना ना, माझीच अशी विनंती आहे की ज्या मराठा समाजाच्या नोंदी ओबीसी आरक्षणात सापडल्या ते वेगळं कसं कसं घ्यायचं जे ओबीसी आरक्षणाच नोंदी सापडल्या त्यांना तिथंच मिळणार ना वेगळं का हां आमच्या काही नोंदी सापडल्या नाहीत काही नाहीचे मग मानलं तर ते जर म्हणले तर मग ठीक आहे की मराठ्यांची मागणीच खोटी आहे किंवा तुम्ही बळजबरीना म्हणताय द्या तिथं आमच्या नोंदी सापडल्या चोपन्न लाख मग आम्हाला तिथंच तिथंच मिळणार ना काही केलं तरी तिथंच मिळणार आणि आम्ही तेच घेणार तुम्ही काल असं जाहीर केलं की नोंद सापडली असली तरी मला ते घ्यायचं नाही नाही मग हा तर तुम्ही का नाकारलं ते अहो ते काय समाजापेक्षा मोठा विषय का माझा समाजापेक्षा मोठा विषय का ती काय माझी निघली म्हणजे मी काय का असं ही आहे का सगळ्या गावकऱ्या गोरगरीबांचे निघाले तशी आमची गरिबांची निघाली मला तर त्यात बदल आणखीन वेळ मिळाला नाही विचारायला निघली का काढली का निले का तेच गेल की या ते याच्यातून माहीत नाही परंतु मी प्रामाणिकपणा सांगतो माझ्या मराठा समाजाला महाराष्ट्रातल्या शेवटच्या माणसाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी त्याचा लाभ नाही घेणार एकशे तेवीस गावच्या गावा भेटीचा दौरा जो आहे तो आजचा पाचवा आणि शेवटचा दिवस आहे कसा प्रतिसाद आहे आणि मुंबईच्या दिशेने अंदाजे किती लाख मराठे किती कोटी मराठे जाऊ शकतात अडीच कोटी अडीच तीन कोटी मराठे मुंबईकडे जाणार आहेत सुरुवातीला जरी थोडी असली तरी मुक्कामाच्या हिशोबानं पुढं पुढं सहभागी होत चालणार आहेत की ज्याच्या त्याच्या हिशोबाने लोक तुम्ही जसं जवळ येईल तुम्हाला अडीच ते तीन कोटी आकडा क्रॉस केलेला दिसेल हे शब्द आहे माझा तुम्हाला कारण आणि गोदापट्ट्यातले जे दौरे सुरू आहेत ती माझं इकडे येणं झालं नव्हतं महाराष्ट्रात गेल्यामुळं त्यामुळे इथल्या लोकांचे आशीर्वाद घेणं बी गरजेचं होतं महाराष्ट्रातल्या सगळ्या मायबापाचा आशीर्वाद घेतला समाजाचा म्हणून इकडं आलो इकडचा प्रतिसाद असा आहे की माणूस शेतात बी नाही घरी पण नाही आणि माणसं दिवट्याला सुद्धा गेले नाही ज्या गावात कार्यक्रम आहे त्या गावात त्याच्या लोकसंख्येप्रमाणे शंभर टक्के गाव हजरे आणि शंभर टक्के मराठी एका ताकदीनं या आंदोलनाच्या पाठीशी सगळे मुंबईकडून घेणार धन्यवाद या आंदोलनाच्या पाठीमागं कुणीतरी आहे नेमकं कसं बघता त्यांच्याकडं ते प्रत्येक वेळेस वारंवार की कुणीतरी हँडल कुणीतरी त्यांचा वारंवार आरोप आहे मग बरोबर आहे त्यांचं या आंदोलनाचं मागे आहेत ना गोरगरीब मराठा समाज कारण इथं जर दुसरा कोणी असता ना मागच आंदोलन मोड असतं मागच कारण जेच घेतो ना त्याने कानाल धरलं की खाली बसा लागतं आणि कानाल धरलं कुठं लागतं इथं गोरगरिबांच्या मराठ्यांचा कार्यक्रम आहे त्याच्यामुळे इथं सुट्टी नाही इथं गोरगरिबांनी आंदोलन चालवलं आणि त्यांची ताकद पाठीशी म्हणून हे आंदोलन मोडत नाही मॅनेजर होत नाही ते न्याय घेतल्याशिवाय हटत नाही आणि आरक्षण सोडून दुसरं काहीच कळत नाही याचबरोबर का माझी सर्व चॅनलच्या बांधवाच्या माध्यमातून विनंती आहे मराठा समाजाला की आपलं जसं सभेला ठरलं होतं तसंच यावेळी सई मुंबईच्या बाबत ठरलेलं आहे की पैसे कुणीही जमा करायचे नाही आपण आपल्याच गावात पहिल्यांदा जे पैसे जमा केले होते गोरगरीबाकडून आपल्याला जे मुंबईला लागते तेवढेच आपण आपले जमा करायचे कोणाकडून घ्यायचे नाही जर कोणी घेतले असले किंवा कुणी दिले असले तर त्या देणाऱ्या माणसाने त्याचे पैसे माघारी घ्यावत आमच्याकडून कोणालाही आव्हान करण्यात आलेलं नाही हे पैसे द्या म्हणून अजिबात पैसे कोणी जमा करायचे नाही कारण हे आंदोलन पैसे कमावण्यासाठी नाही तर गोरगरिबाला न्याय देण्यासाठी त्यामुळं माझी सगळ्यांना विनंती आहे पुन्हा एकदा परत माझ्या नावाने बॉम्बलायचं नाही देणार आणि त्याचे पैसे माघारी घ्यायचे नाही तर माझ्या पुढे उभा बिरायचं नाही डबल धन्यवाद